देह व्यवसाय सुरू. हो, देह व्यवसाय सुरू. खूप जणांनी कमेंट टाकले, तर आज त्याचं तुम्हाला मी उत्तर देते. तर हाय सगळ्यांना, काय चाललंय भावांनो बहिणो? चहा पान झाली का नाही? हां, जराच असं. तर सगळ्यात पहिलं तर तुम्हाला मी आपला वेल दाखवते, मुद्देसूद बोलते बरं का. हा बघा, आता बघा याला हे बघा कसे आले फुलं, बघा कसे आलेत. हा, कुठं गेले पाहिजे फुलं, थांबा. एकदम मोठे मोठे फुलं आलेत. ह्या बघा, अरे बाई कळी आली. फुल एवढं मोठं होतं याचं, एवढं एवढं मोठं फुल होतं. तर चला आता मुद्देशीर बोलूया आपण, कारण की लय लोकांच्या blah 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 comment आणले आहेत. आणि जे कॅप्शन टाकलं होतं मी, त्याची मी तुम्हाला असलियत पण सांगते की काय त्याची खरी असलियत आहे आणि मी ते कॅप्शन का टाकलं होतं की आता देह व्यवसाय सुरू करू का, असं मी कॅप्शन टाकलं होतं, हो की नाही भावना बहिण? तर चला मला पहिलं बसू दे इकडं. आज जायचं होतं भेंडी तोडायला, काल गेले होते, 2 दिवस गेले बरं का भावना बहिण भेंडी तोडायला, 2 दिवस. आमच्या इकडे 200 रुपये रोज आहे भेंडी तोडायला. तर 2 रोज गेले होते, आज नाही गेले, कारण की झालं आहे असं की थोडी पाठ दुखायला लागली, त्याच्यामुळं काय भेंडी तोडायला काय मी गेले नाही बघा, अशी गोष्ट झाली. तर म्हणलं चला आज कोण आले काय माहिती इकडं कामाला आले का आहे का. तर गावातले असे काही 4-5 जण आहेत बरं का जळके, तसे गावातले लोक आहे का आम्हाला खूप चांगले आहेत, मला उलट सपोर्ट करतात आणि त्यांना माहीत आहे की ही विनाकारण कोणालाही भांडणं, विनाकारण हे भांडणं करत नाहीत. असं झालं आहे की लोक विनाकारण येऊन सैन्या खेळतेत, विनाकारण घरी येऊन धिंगाणा करतेत, शिवीगाळ करतेत, आम्हाला हाणामारी पण करतेत. ते झालं. मागलदी पण एका पोराने आमच्या दारामध्ये बाटल्या फोडून सैना, दारूच्या बाटल्या फोडून सैना, त्याच्या घरच्यांनी दुसऱ्या म्हणजे मी बोलले तर त्याच्या घरच्यांनी दुसऱ्या दिवशी येऊन सैना हाणामारी केली. तर ह्या अशा काही भरपूर भरपूर अशा गोष्टी चाललेल्या आहेत. हे चाललंय का म्हणून आणि हे सुरुवात कुठून येते? त्याच्या मागं एकच माणूस आहे बरं का, एकच माणूस आहे त्याच्या मागं, जे की त्याच्या शेतामध्ये आम्ही जे काय समजा काम नाही केलं किंवा काय, तर तो मनामध्ये राग धरून हा सगळं पॉलिटिक खातात पुन्हा त्याच्या डोक्यावर. मेन म्हणजे त्याची डोक्यावर पॉलिटिक खातात. मग हा कसा जळकापणा किंवा असं करून सही नाही, एकाला झालं एकाला झालं एकाला झालं की लगेच हे भांडणं सुरुवात करतात. तर मी व्हिडिओ सोडले होते काही, त्यांनी आम्हाला हाणलं होतं रोडवर, दाजीला त्यांनी हाणलं, मला हाणलं, माझा फोन फेकून त्याला, माझे केस वडले. तर मग मी ते व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओवर त्यांनी त्याचे जे काय समजा भाऊ बहीण, त्याचे रिश्तेदार, त्याचे मित्रमंडळी, त्यांनी 20 ते 30 अकाउंट खोलून सैन, फेक अकाउंट खोलून सैन मला असे कमेंट टाकले की बुवा आता धंदा सुरू कर, आता तू बुधवार पेठमध्ये जा, ब्ला ब्ला ब्ला, भरपूर भरपूर मला त्यांनी अशा घाण घाण कमेंट केल्या. तर मग मी ते हे करून सही ना की बाबा हां मी आता देह व्यवसाय सुरू करू का, म्हणून असं कॅप्शन टाकलं होतं. आणि सांगायची गोष्ट म्हणजे काही लोकांना जेव्हा बरोबरी होत नसते आपली, ते बरोबरी नाही करू शकत, तेव्हा ती अशी बदनामी आपली सुरू करतात, हे तर तुम्हाला माहिती आहे. तर तुम्ही पहिले हे कमेंट वाचून घ्या. ह्या बघा या कमेंट. तर काही जणांनी खूप खूप छान छान कमेंट टाकलेत, मला सजेशन दिले मला की ताई तुम्ही, एका दादाने मला कमेंट टाकली, ताई का दादा आहे काय माहिती, त्यांनी कमेंट टाकली, ताई तुम्ही चहाची टपरी टाका किंवा मग मेस चालू करा. एक जणांनी टाकली बुधवार पेठला जा. असं आता जे हा बघा, हे जगामध्ये जर चांगले लोक असले वाईट पण असणार, हो की नाही? पाच बोटं थोडं आपले सारखेच आहेत, होय. अशा काही गोष्टी राहतात. पण तुम्ही सगळ्यांनी मला कमेंट टाकले आणि खरंच thank you so much. तुमच्यापासून मला सजेशन भेटलं, तुमच्या आयडिया छान छान आयडिया भेटल्या मला, खरंच धन्यवाद. आणि सांगायची एकच गोष्ट मला की काही मला म्हणले की मेस सुरू करता येईल घरून, तर त्याचा पण विचार करते. पण असं एक मनामध्ये आलं की बा आपण आहे ना चाय नाश्ता सेंटर खोला आहे की नाही, पोहा जिथं आपण सकाळी पोहा आणि चाय देणार आहे की नाही, तर असं काहीतरी मनामध्ये उद्योग चालू आहे, हो की नाही. दाजी आलं बघा.
लय प्रश्न केलं माझ्या बायकोने मला, असं प्रश्न केलं माहिती आहे का, तिला बोललं मी एक काम होतं आमचं कालचं, ते काही काम नाही केलं. कोणचं काम? बँकेचं. ते म्हणते मोदीचे पैसे भेटणार होते, ते एकात तुमच्याच नावावर येतात.
<laughs>
तर म्हणलं कर म्हणलं बाबा, तर केले तर आहे नावावर केले तर पळून तर नको जाऊ म्हणलं बाबा, मग सोडून देऊ म्हणलं.
पळून जाणार आहे एक गुंठा, एक गुंठ्यात पळून.
हां हां मग तिच्या नावावर काय केलं माहिती आहे का, 1 हेक्टर.
बघा आहे का?
1 हेक्टर.
काय राव,
त्याला माहिती आहे सर, 1 हेक्टर केलं बरं का. आणि काय म्हणते ते दुसरं बी करा ना, मग दुसरं कर म्हणलो आणि मला सोडून दे म्हणलो. अरे बाया कशा आश्चर्यात.
जा जा, जेवण कर ना.
का?
खत टाकायला जायचंय.
2 वाजता.
मग मी पहिलेच गेले असते राव. जर तुम्ही मला बोलला असतात तर मग मी गाडीमध्ये STमध्ये गेले असते ना.
मला माहिती आहे.
हो ना, त्यांनी सांगायचं ना आधी. STमध्ये गेले असते मी. सकाळी सकाळी 7ची गाडी होती मला. 25 रुपये 30 रुपये तिकीट आहे बघा.
ते पोरं सारखी मोठी नाही की.
कळायची नाही तिथं माहिती आहे, लेकरं नाही ऐकत नाही. तर भावांनो बहिणो, सांगायची हेच गोष्ट की thank you so much. तुम्ही मला एवढे छान छान कमेंट टाकले तर सजेशन दिले, तर असं काहीतरी मनामध्ये आहे भावांनो बहिणो. तुम्हाला माहिती आहे आपण मेहनतीचे लोक आहोत आम्ही, आपण हरामाचं खाणारे लोक नाही. तर बाई मुंग्याचा चावाल्यात मला इथं लई. तर अशा काही गोष्टी राहतात भावांनो बहिणो. आणि.